कोणत्याही मापाचे कमळ आसन तुम्ही ह्या पद्धतीने बनवू शकता. खाली मी अस्तर ठेवलेलं आहे आणि हे वरती जे दिसतंय ते तुम्हाला नॉन वोवन आहे, जे बॅग बनवण्यासाठी वापरतात ते नॉन वोवन. तर इथे प्लेट घेतलेली आहे, दहा इंच याचा डायमीटर आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला राऊंड जो आहे तो मार्क करून घ्यायचा पूर्ण आणि त्यानंतर आपल्याला दोन्ही ज्या सरळ बाजू आहेत त्या आतमध्ये आहेत आणि अशा पद्धतीने जिथे आपण मार्किंग केलेली आहे तिथून आपल्याला पूर्ण असा गोल राऊंड शिवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने खूप सोपं आहे बनवायला. बऱ्याच बरीच रिक्वेस्ट होती की कमळ आसन बनवण्याचा व्हिडिओ टाक असं, बऱ्याच मला पर्सनलसुद्धा फोन आलेले होते. आणि अशा पद्धतीने आपल्याला आपण हे कट करून घ्यायचं. पूर्ण एक्स्ट्राचा भाग जो आहे तो थोडासा कट करायला थोडासा राहू द्यायचा आहे, पूर्ण असा एकदम खेटून आपल्याला कट करायचा नाही आहे, तर थोडी जागा सोडायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला नॉचेस द्यायचे आहेत. तर जिथे असं गोल राऊंड गेला ना तर असे नॉचेस द्यायचे, म्हणजे आतला जो भाग आहे ना तो व्यवस्थित असा बाहेर येतो. मी इथे नॉन वोवन वापरलेला आहे कारण की मला हे सेल करायचं आहे आणि क्वालिटीही चांगली पाहिजे, त्यामुळे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे पेस्टिंग कॅनव्हास वापरू शकता ना. असं आपल्याला सेंटरमध्ये थोडंसं कट करून घ्यायचं आणि आतून कपडा जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा. तर हे तुम्ही गणपती बाप्पासाठी बनवू शकतात किंवा मग तुम्ही एक समई बनवण्यासाठी, समई ठेवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकतात किंवा मग दिवे ठेवण्यासाठी याचा वापर करू शकतात किंवा कलश ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकतात. पूर्ण गोल राऊंडने बघू शकता किती सुंदर असं हे बाहेर कपडा जो आहे तो निघालेला आहे. इथे आपल्याला कुठेही सुई किंवा पिन लावायची गरज पडत नाही, पूर्ण राऊंड व्यवस्थित असा बाहेर येतो जर तुम्ही व्यव-, असे कट्स दिले तर. तर त्यानंतर हा नॉन वोवनचा जो भाग आहे तो आपल्याला वरती ठेवायचा आहे आणि मग आपल्याला इथे पानं जोडायची आहेत. तर मी ते पानंसुद्धा बनवून घेतलेली आहेत. तर इथे आपल्याला सेंटर मार्क करायचा आहे आधी, अशा पद्धतीने सेंटर मार्क करून घ्यायचा, नंतर आपल्याला हा सेंटर लागणार आहे. त्यानंतर मी नॉन वोवनचा तुकडा इथे घेतलेला आहे, तुम्ही ते कार्डबोर्डसुद्धा वापरू शकतात. तर साडेसहा बाय साडेसहा इंच याचं मेजरमेंट आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून जिथून ओपन भाग आहे ना तिथून आपल्याला पिनअप करून घ्यायचं आणि त्यानंतर यावरती मेजरमेंट्स टाकायचे आहेत. तर छोटं मोठं तुम्ही अशाच पद्धतीने पान बनवू शकता. तर मी इथे जे आहे ते सहा इंचाचं पान बनवणार आहे. तुम्ही याची हाईट कमी जास्त वाढवू शकता, करू शकता. तर इथे सहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला सेंटर मार्क करायचा. तीन इंचावरती मी याचा सेंटर मार्क केलेला आहे. तर आता सेंटरपासून आपल्याला इथे अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने अडीच इंचावरती मार्किंग करायचं आणि त्यानंतर आपल्याला असा इथून असा आ-, आकार द्यायचा आहे. तर आकार दिल्यानंतर खालून सुद्धा आपल्याला इथे अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे अशा पद्धतीने. तर आपण मध्ये जो आहे तो अडीच इंचावरती मार्किंग केलं होतं, त्यामुळे मी खाली दोन इंचावरती मार्किंग करत आहे. अर्धा इंच कमी मार्किंग करायचं. छान असा पानाचा आकार इथे तयार होतो. अशा पद्धतीने जर तुम्ही पान बनवलं तर तुमचा आकार खूप सुंदर असा तयार होईल. एवढं परफेक्ट कटिंग तुम्हाला कोणीही सांगणार नाही. तर अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर छान असं आपलं पान तयार झालेलं आहे.
छोट्यासुद्धा साईजचं पान आपल्याला अशाच पद्धतीने किंवा मोठ्यासुद्धा साईजचं पान अशाच पद्धतीने आपल्याला तयार करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. तुम्ही इथे टकसुद्धा मारू शकतात, तर इथे आपण फोल्ड करणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते कपडा लावून घ्यायचा आहे पानांना. तर नॉन वेनचा नॉन वेनमध्ये मी टाकलेला आहे कपडा. तर त्यानंतर मध्ये प्रत्येकाच्या मध्ये जे आहे ते मी नॉन वोवन टाकलेलं आहे. तुम्ही इथे पेस्टिंग कॅनव्हास टाकू शकता. मी पानं तयार करून घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला साईडला जे आहे ते पिनं पानं जे आहेत ते लावून घ्याय घ्यायचे आहेत. तर मी ते एक इंच खाली आपल्याला हा जे पानं आहेत ते लावून घ्यायचे आहेत. तर पूर्ण गोल राऊंडमध्ये हिरव्या कलरचे मी पानं जॉईन करणार आहे आणि हे जे आहे ते तुम्ही समय ठेवण्यासाठी वापर करू शकता याचा किंवा कलर्स ठेवण्यासाठी सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला मी नारंगी कलरचे इथे पानं घेतलेले आहेत ते आपल्याला सेंटरवरती असे ठेवायचे. सेंटरमध्ये असं फोल्ड करायचं पानांना आणि त्यानंतर आपल्याला असे जो जोडून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला असं फोल्ड करता येत नसेल तर तुम्ही इथे टक्स मारू शकता, जसं ब्लाउ ब्लाऊजला आपण टक्स मारतो. त्यानंतर इथे आपण सगळ्या सगळ्यांच्यामध्ये थोडी थोडी जागा सोडलेली आहे, तिथे आपल्याला नंतर आपल्याला पानं जोडायची आहेत. तर हे खूप सुंदर असं तयार असं बनवून तुम्ही सेलसुद्धा करू शकता. तर मी सुद्धा सेल करत आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर अशा पद्धतीने सेंटरवरती मार्क करायचा आहे आणि मी इथे नॉन वोवन वापरलेला आहे, इथे पेस्टिंग कॅनव्हास मी वापरलेला नाही आहे. तर मला सेल करायचं आहे त्यामुळे मी इथे नॉन वोवन वापरलेला आहे. तुम तुम्हाला जर घरीच बनवायचं असेल तर तुम्ही पेस्टिंग कॅनव्हास वापरू शकता, कारण की मजबूत बनायला पाहिजे, त्यामुळे मी ते नॉन वोवन वापरलेलं आहे. त्यानंतर प्लेट घेतली आहे मी, दहा मीट दहा इंच याचा डायमीटर आहे. त्यानंतर मार्क करून घेतला मी गोल राऊंड पूर्ण आणि त्यानंतर आपल्या दोन्ही जे कपडे आहेत ते सेम कलरचे पाहिजेत. तर मी इथे दोन्ही ऑरेंज कलरचे कपडे घेतलेले आहेत. सरळ भाग आतमध्ये आहे आणि सेंटरमध्ये मी पिनअप करून घेतलेला आहे. सरळ भाग कपड्याचा दोना दोघांचाही आतमध्ये आहे, वरती जो आहे तो उलटा भाग आहे. त्यानंतर मार्किंग केलेलं आहे, तिथे आपल्याला अशा पद्धतीने मार्किंगवरती आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर पूर्ण राऊंडवरती असं शिवून घ्यायचं. इथे तुम्ही अस्तरसुद्धा वापरू शकतात, पण मला हे सेल करायचं आहे त्यामुळे मी आणि क्वालिटीने मी हे बनवलेलं आहे आणि प्राईससुद्धा खूप कमी आहे. एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो इथे कट करून घ्यायचा आहे आणि इथे छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत साईडने, म्हणजे गोल आकार जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर येईल. अशा पद्धतीने नॉचेस द्या, म्हणजे तुमचं काम पण पटकन होईल. तुम्हाला जेव्हा आपण कपडा बाहेर काढतो ना तेव्हा को कोणत्याही सुईचा किंवा पिनचा वापर न करता तुम्ही हा कपडा जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर काढू शकता. आणि सुंदर असा इथे मी एक कट दिलेला आहे से सेंटरवरती आणि तिथून आतून कपडा जो आहे तो असा बाहेर काढून घ्यायचा आणि आतला कपडा व्यवस्थित असा बाहेर काढून घेतल्यानंतर पूर्ण जे राऊंड आहे तो तुम्हाला कुठेही कमी जास्त असं दिसणार नाही, व्यवस्थित असा दिसेल आणि कुठे तुम्हाला पिनअप करायची गरज पडणार नाही. तर बघू शकता खूप सुंदर असा पूर्ण गोल राऊंड जो आहे तो आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला हा राऊंड जो आहे तो जो आपण पानं जोडलेली होती तो आपल्याला भाग घ्यायचा आहे, त्या तो त्या भागावरती आपल्याला जॉईन करायचा आहे. तर याचासुद्धा अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला सेंटर मार्क करून घ्यायचा आहे. जिथे छिद्र आहे ना तिथेच मार्क करायचा आहे.
त्यानंतर याचा सेंटर आणि याचा सेंटर आपल्याला एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि मग आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं किंवा जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर अशा पद्धतीने तुम्ही साईडने असं जोडून घेऊ शकता, शिवून घेऊ शकता पूर्ण गोल राऊंडवरती. तर सेंटरवरती व्यवस्थित हा सेंटर ठेवायचा आणि सगळा पूर्ण गोल राऊंड जो आहे तो शिवून घ्यायचा आणि एकदम काठावरती शिवायचा आहे. मॅचिंग दोरा वापरायचा आहे. जर तुम्हाला हे फिनिशिंगने बनवायचं असेल तर मॅचिंग दोरा वापरणं खूप गरजेचं आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते पूर्ण गोल राऊ-, राऊंडवरती एकदम काठावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि इथे आपण लेस जॉईन करणार आहोत. सुंदर अशी लेस तुम्ही बाजारातून विकत आणू शकता आणि पूर्ण गोल राऊंडवरती ही लेस जी आहे ती आपल्याला इथे जॉईन करून घ्यायची आहे पूर्ण गोल राऊंडवरती. तर हे खूप सुंदर असं तयार होतं, दिसायलाही सुंदर आहे आणि आपण जेव्हा ठेवू ना मंदिरासमोर किंवा तुम-, तुम्हाला कुठेही वापरायचं असेल तरी तुम्ही कुठेही वापरू शकता आणि याचा वापर करू शकता. हे दिसायला खूप सुंदर दिसेल, जर तुम्ही स्वतः बनवलं तर ते खूप छान वाटेल, तुम्हाला स्वतःला खूप आनंद होईल जर तुम्ही अशा वस्तू स्वतः बनवल्या तर. तर जर तुम्ही बनवू शकत नाही तर तुमचे, तुम्ही माझ्याकडून विकत पण घेऊ शकता. अशा पद्धतीने पूर्ण गोल राऊंडवरती आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर याला खूप मेहनत आहे कारण की पानं बनवायला बराचसा वेळ लागतो. ह्या गोल राऊंड वगैरे मधलं जे बनवायला जास्त वेळ लागत नाही, पण पानं बनवायला बराचसा वेळ लागतो. तर अशा पद्धतीने पूर्ण गोल राऊंडवरती मी डबल टीप मारून घेणार आहे आणि मी हे खूप मजबूत तयार केलेलं आहे आणि हे वॉशेबल आहे. मेन म्हणजे यामध्ये तुम्हाला भरपूर कलर माझ्याकडे मिळतील. तर पूर्ण गोल राऊंडवरती मी एक टीप मारून घेतलेली आहे, डबलसुद्धा टीप मारलेली आहे. टिकाऊ आणि मजबूत हे बनवलेलं आहे. तर मी याला बेल्ट लावणार आहे. तर बेल्टला मी वेलक्रो लावलेला आहे आणि वेलक्रोची जी लांबी आहे ती मी अडीच इंच ठेवलेली आहे. तुम्ही यापेक्षा छोटी मोठी ठेवू शकता किंवा तुम्ही ते टीच बटन लावू शकता. कपडा फोल्ड करून याला, अ, पेस्टिंग कॅनव्हास लावायचा, तुमच्याकडे हे कॅनकन पट्टी नसेल तर, आणि ही पट्टीला तुम्ही टच बटनसुद्धा लावू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे लावून घ्यायचं आहे आणि खूप सुंदर असा आकार याचा तयार होतो. आणि असं पण तुम्ही जर तुम्हाला बेल्ट नसेल लावायचा ना तरी तुम्ही हे वापरू शकता. फोल्ड करून पानं फोल्ड करायची, पानं उभेसुद्धा राहतात. मधलं जे डायमीटर आहे ते दहा इंच आहे, म्हणजे तुम्ही एक, अ, एक फुटापेक्षा दोन इंच कमी असलेली मूर्ती तुम्ही यामध्ये ठेवू शकता आणि याला वापरू शकता. त्यानंतर मी त्यामध्ये एक कलर बनवलेला आहे, रेड कलर आहे, हा मरूनसारखा कलर आहे. तर यामध्ये तुम्हाला पिंक पण कलर भेटून जाईल. तर याचंसुद्धा डायमीटर जे आहे ते दहाच इंच आहे. तर यामध्ये मी आता सध्या माझ्याकडे दोन कलर अवेलेबल आहेत आणि रेड कलरचं हे दुसरं जे आहे ते त्या-, याच्या-, यामध्ये तुम्ही कलर्स ठेवू शकता किंवा मग यामध्ये तुम्ही समई ठेवू शकता. खूप सुंदर असं दिसतं. आणि याचंसुद्धा डायमीटर जे आहे ते आतमधलं जे डायमीटर बघूनच तुम्ही हे घ्या. तर याचं जे डायमीटर आहे ते साडेपाच इंच आहे आणि, अ, खालचा जो बेस आहे तो आपला साडेसात, अ, सॉरी आठ इंचाचा आहे.
तर सुंदर असं आपलं यामध्ये तुम्ही कलश ठेवल्यानंतर हे खूप सुंदर दिसेल. ज्यांच्याकडे हे छोटे छोटे तांब्याचे कलश तुम्ही ठेवतात त्यांच्यासाठी सुद्धा मी हे छोटे बनवलेले आहेत. यामध्ये तुम्ही छोट्या समया ठेवू शकतात आणि याला वापरू शकता. यामध्ये तुम्हाला हे कलर्स मिळतील, पिंक पण कलर मिळेल आणि तुम्हाला जो कलर पाहिजे असेल तो मी तुम्हाला बनवून देऊ शकते, कस्टमाइजसुद्धा करून देऊ शकते. तर हा सुद्धा मी एक बनवलेला आहे. तर याचं जे डायमीटर आहे ते साडेआठ इंच आहे आणि जो खालचा जो हिरवा भाग आहे ना तो पंधरा बाय पंधरा इंचाचा आहे. म्हणजे जर तुमचा चौरंग जेवढा असेल ना पंधरा बाय पंधरा इंचाचा त्यावरती फिट बसेल. त्यानंतर हे जे आहे ते सेल झालेलं आहे, पण तुम्हाला तरीही मी त्याचा डायमीटर जे आहे ते सांगून देते. एक एक फुटाची मूर्ती तुमची यामध्ये बसेल. तर यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही वेलक्रो लावू शकता आणि याला वापरू शकता. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही सुद्धा मला व्हॉट्सअप करू शकता. तरी पिंक कलर जो आहे तो पटकन सेल होतोय आणि हा कलर जो आहे ना तो राहतच नाही आहे, त्यामुळे एक हा शेवटचा पीस होता आणि तो मला तुम्हाला दाखवायचा होता, त्यामुळे मी त्यांना सांगितलं की मी तुम्हाला थोड्या वेळाने देते. तर व्हिडिओ काढण्यासाठी मी याचा माझ्याकडेच होतं, आता मी त्यांना देऊन टाकणार आहे. तर याची जी प्राईस आहे
तर याची जी प्राईस आहे सहाशे रुपये आहे, फ्री शिपिंग आहे. त्यानंतर हे जे मोठं आहे हे सेल झालेलं आहे, तरी पण तुम्ही ऑर्डर करू शकता. यामध्येही कलर जास्त चालत आहेत. मी हे बनवले की पर लगेच सेल होतं, तर हे बुक झालेलं आहे. तर याची जी प्राईस आहे ती साडेसातशे रुपये आहे आणि फ्री शिपिंग आहे. त्यानंतर याची जी प्राईस आहे ती फक्त आणि फक्त चारशे रुपये आहे आणि फ्री शिपिंग आहे. त्यानंतर हे छोटे जे आहेत ते त्यांची जी प्राईस आहे ते तुम्ही अशा पद्धतीने, याला सुद्धा मी नॉन वन लावलेला आहे, अशा पद्धतीने मी तुम्ही गोळा करू शकता. याला मी बेल्ट देणार नाही आहे. तर अशा पद्धतीने गोळा केल्यानंतर छान असं फुलतं. याला सुद्धा मी नॉन वन लावलेला आहे. तर याची जी प्राईस आहे ती फक्त आणि फक्त दोनशे वीस रुपये आहे आणि फ्री शिपिंग आहे. त्यानंतर हे त्याच्यामध्ये हा एक कलर आहे, असे दोन आहेत माझ्याकडे रेड कलरचे. तर याची सुद्धा प्राईस जी आहे ते दोनशे वीस रुपये आहे. त्यामध्ये बघू शकता हा एक कलर आहे, म्हणजे दो रेड कलरचे दोन आहेत मी आता बनवलेले. त्यानंतर हा जो कलर आहे हा लेमन कलर आहे. तर हा लेमन कलर असा रिअलमध्ये खूप छान दिसतो. जेव्हा तुमच्याकडे हा पीस येईल ना तेव्हा तुम्हाला खूप आवडेल. हा लेमन कलर आहे आणि याची सुद्धा प्राईस जी आहे ती दोनशे वीस रुपये आहे. त्यानंतर हे जे कमळ आसन आहे याची सुद्धा प्राईस जी आहे ती सहाशे रुपये आहे आणि फ्री शिपिंग आहे. तर तुम्हाला हे ऑर्डर करायचं असेल तर मला व्हॉट्सअप करा आणि तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा डी एम करू शकता. व्हॉट्सअप नसेल करायचं तर तुम्ही डी एम करू शकता इंस्टाग्रामवरती. आणि व्हॉट्सअप करण्यासाठी मी माझा नंबर जो आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती पण देईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर व्हॉट्सअप करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.